नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी बातमी. आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी तीन हजार रुपये मिळणार. मग ते कसे, तर संक्रांती आधीच तीन हजार रुपये मिळणार आहे लाडक्या बहिणींना संक्रांतीचे गिफ्ट. मग आता लाडक्या बहिणींना संक्रांती आधी तीन हजार रुपये मिळणार आहे. सूत्रांची माहिती, डिसेंबर जानेवारी जानेवारीचा हप्ता संक्रांती आधी एकत्र मिळणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहे. म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारीच्या महिन्याचे पैसे हे लाक लाडक्या बहिणींना संक्रांतीचे गिफ्ट म्हणून या ठिकाणी तीन हजार रुपये देण्यात येणार आहे. या ठिकाणी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना हे गिफ्ट देणार आहे. मग आता डिसेंबर जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींना एकत्र म्हणजेच तीन हजार रुपये मिळणार आहे, हे असे सूत्रांनी, महत्त्वपूर्ण सूत्रांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. ते आपण कसे मिळणार आहे ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. मित्रांनो, संक्रांती आधीच आता लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार आहे. म्हणजे संक्रांती आधी मिळणार प्रत्येकी तीन हजार रुपये. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता संक्रांती आधीच लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. मग आता लाडक्या बहिणींचे पावणे तीन कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर, जी पडताळणी होणार होती ती आता लांबणीवर पडलेली आहे. पावणे तीन कोटी अर्जातील ज्या लाडक्या बहिणी आहे त्या सर्व लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी लाभ मिळणार आहे. मग ज्यांनी सध्या अर्ज केलेले सर्वच लाडक्या बहिणींना हा लाभ मिळणार आहे. मग अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबत सध्या कोणताही आदेश या ठिकाणी काढण्यात आलेला नाही, म्हणजे या ठिकाणी पडताळणी होणार नाही. त्यामुळे आता सर्वच जणांना हे पैसे मिळणार आहे. नव्याने आलेल्या अर्जांची तपासणी आता शेवटच्या टप्प्यात आहे. त्यामुळे आता त्या लाडक्या बहिणींनाही सर्वत्र मागील आणि आताचे हप्ते सर्व एकत्र लाभ मिळणार आहे. तरी आता लाडक्या बहिणींना संक्रांती आधी सरकार संक्रांतीचे गिफ्ट म्हणून तीन हजार रुपये या ठिकाणी देणार आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही त्या लाडक्या बहिणींना पाठीमागचे सर्व पैसे आणि आताचे हे तीन हजार रुपये असे मिळणार आहेत. तरी अशा पद्धतीचे महत्त्वाची अपडेट होती. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.